महत्वाचे प्रश्न आहेत, दोन्ही खूप महत्वाचे प्रश्न आहेत. आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची आता घोषणा केली, तर असं म्हटलं जातं की आमच्याकडे एक वाडा आहे, विरोधी पक्षांचे उमेदवार देखील त्या वाड्यावर ठरतात की कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार ह्याच्यासाठी उभा राहील, आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात. तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना. दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे, शक्ती महामार्गाचा शक्तिपीठ बनतोय, समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवारांनी तीव्र विरोध केला, पण नंतर मग असं झालं आहे की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन होत नाही विरोध करतात विरोधी पक्ष, आणि नंतर आता शक्तीपीठसाठी पण तुम्ही सांगितलेलं आहे की शहाऐंशी हजार ब्याऐंशी हजार तीनशे कोटीचा तो प्रकल्प आहे.
मी नाही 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 मी नाही सांगितलंय, ही फायनान्स मिनिस्ट्रीची नोट आहे, मी नाही सांगितलं.
हा हा आणि त्याच्यासाठी शहाऐंशी हजार हेक्टर बागायती जमीन सुद्धा घेतली जात आहे. तर माझा सरळ प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प सुरू होतो तर त्याला विरोध होतो, त्यानंतर असं काय होतं पडद्यामागे की मग नंतर विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर गप्प बसतो.
असे अजून कुठला विरोध असा आहे? एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत?
आता शक्तीपीठचं काय सांगाल?
नाही नाही तुम्ही म्हणला दरवेळीस असं होतं, असे किती आहेत अजून?
असं कार्यकर्ताचा आरोप आहे, बोलतात सगळ्याच पक्षाचे.
कुठल्या कार्यकर्त्याचे? नाही नाही let's be data driven. माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही म्हणला तुम्ही एक जे
बीजेपीचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ते विरोध ह्याच्यासाठी करतात.
नाही नाही डेटा ड्रिव्हन बोलूया. तुम्ही म्हणला प्रत्येक, तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला आम्ही विरोध केला आहे?
बरं, समृद्धीचा मग विरोध का मावळला?
समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड ॲक्विजिशनला विरोध होता, जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले, त्याच्यामुळे मग विरोध करायचा. फॉर्म्युला बदलला, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
ताई ते तेच म्हणतात, सुरुवातीला दहा लाख प्रति एकर असतं.
एक नाही नाही मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचं आहे, let's have a data driven discussion. मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार आहे. तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो. तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा आम्ही कशा कशाला विरोध केला. एकाला विरोध म्हणजे सगळा जनरिक होऊ शकत नाही ना. आणि तुम्ही जे म्हणला ती नोट माझी नाही आहे. तुम्ही जर तुम्हाला कडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते. हे सगळे जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन्स आहेत आणि त्याच्यात हे सरकार कुणाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे जेवढं मला माहिती आहे.
ताई, याला जोडून शक्तीपीठ संदर्भात आपली भूमिका, सध्या पक्षाची भूमिका काय, आपली भूमिका?
पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन्स आणि रिझर्वेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन्स दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत. ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत, कारण का ते सरकारचे ऑब्जेक्शन्स आहेत, सरकारचंच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन्स दिलेले आहेत, त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे.
ताई तुमच्या पक्षाचे
आता गट त्यांचे सगळे प्रश्न उद्या मग मी बोलते.
नाही, कंटिन्यू. नाही, शक्तीपीठ कंटिन्यू.
शक्तीपीठ
त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मग मी बोलते. बोल, विचारा ताई.
ताई नाही, ह्याचं शक्तीपीठ पूर्ण कारण फक्त उमेदवाराविषयी तुमचे उमेदवार कोण ठरवणार याच्याविषयी मला
तुमचं सगळं उद्या मग मी बोलते, तर मी आरामात.
नाही झाले माझे दोनच प्रश्न.
आता माझी लिंक तोडू नका, नाहीतर let's you finish the talking, then I will do all the talk. तुम तुम्ही जर तयार असाल सगळं ऐकायला तर I will but मग माझी विनंती आहे, don't break the link because then it's
ताई, ताई, ते कंटिन्यू करा. नाही, शक्तिपीठ
now nobody is to disturb हा, because I will stop then.
नहीं नहीं मैडम.
मग नाही, प्रश्न नाही, उत्तर देताना मध्येच तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर देता येत नाही. तुम्हाला जर माझं स्पष्टीकरण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर मिळायला पाहिजे.
हो madam, continue करा.
You don't have to be sorry, let's be fair. आणि मी घाई करत नाही आहे. तुम्हाला जर तुम्ही जर प्रश्न विचारला आणि उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो जो बोर्डात पण देतात. Okay, now we are rolling, now nobody is to stop in the middle.
Please continue.
शक्तिपीठ हा प्रोजेक्ट हा महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे. त्याला जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहेत. त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मीटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले आहेत, तेच वर्तमानपत्रात आले, तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे. त्याच्यात चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन्स आहेत. एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड ॲक्विजिशनसाठी, ज्याच्यासाठी राजू शेट्टी आणि अनेक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत, हे तुमचेच सगळे चॅनल्स दाखवत आहेत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलं आहे की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंटनी घेताय, ह्या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंटनी का, अडीच टक्क्याचं अंतर आहे, हे का घेताय? हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे, हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटचं ऑब्जेक्शन आहे. त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलं आहे की एवढं एटी बा एटी टू थाउजंड क्रोर्सचं का एटी सिक्स थाउजंड क्रोर्सचं जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमधले बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंटमध्ये जातील. हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे. आणि त्याच नोटमध्ये असे लिहिलं आहे, माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी F R B M act आला, which is a fiscal management act of government of India, तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने. So it is a fiscal management compulsory guidelines of government of India started under the leadership of Atal Bihari Vajpayee साहेब की एफ आर बी एम ॲक्टच्या बाहेर जाऊ नका. फिस्कल मॅनेजमेंट तीनच्या पर्सेंटच्या खाली ठेवा. आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबरप्रमाणे एफ आर बी एम ॲक्टला केराची टोपली दाखवली जाते आणि फिस्कल मॅनेजमेंट ते चार ते साडेचार टक्क्यावर जाईल, जे केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे, अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते. तर fiscal management problem, repayment of twenty बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय, हा एक फक्त सं सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला, हा एक भाग. आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध, अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत. त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं, कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिस्कल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का, हे शब्द माझे नाहीत, त्या रिपोर्टमध्ये आहे. हे सगळं मी जे बोलते ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे. त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही, हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे. दोन वेगळी मतं एका प्रोजेक्टबद्दल विरोधकांची नाहीत फक्त. हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला आहे. त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे, हे दोन वेगळे विषय आहेत. आणि गडकरी साहेब नागपूरलाच राहतात, त्यांचे सगळे प्रोजेक्ट्स आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो. त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धातांड खोटा आमच्यावर आरोप आहे.
ताई, दत्तात्रेय होसबोले आर एस एस के नेता है, उन्होंने कहा है कि इमरजेंसी के दौरान समाजवादी और धर्म।